शेतकरी बंधूंनो, Indian Agro two wheeler motorcycle bike trolley reverse forward आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली बाईक ट्रॉली एक टन लोड क्षमता घेऊन चालते. तर पाच बाय चार फुटाची याची साईज आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune यांनी बाईक ट्रॉली आपल्यासाठी बनवली आहे. तर त्याला समोर पण ब्रेक आहे, पाठीमाग चाकांना पण ब्रेक आहे. इकडून राऊंड आण. तर शेतकरी बांधवांना शेतात मजूर न्यायचे असतील, खतं बी बियाणं न्यायचे असेल, फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना किंवा पालेभाज्या उत्पादक शेतकऱ्यांना आपला माल शेताच्या बाहेर काढायचा असेल, मार्केटला घेऊन जायचं असेल, दूध उत्पादक शेतकरी बांधवांना चारा ने आण करायचे असेल, तसेच खुराक न्यायचा असेल, तर दूध डेअरीला घालायचं असेल, सर्व कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. तुम्ही सगळे बसा, बसून चालवून दाखवतो. सगळे बसा म्हणलं, सगळेच बसा, सगळेच या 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 सगळे या. तर एक टनापर्यंत लोड घेत आहे, रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग. योगेश हा फिरव, गोल फिरव, राऊंड आण त्यांना, काय अडचण नाही. हां, तर डम्पिंग पण करून दाखव सगळ्यांना, काय नाही. हा असंच असं सगळ्यांना सगळ्यांना लाईव्ह लाईव्ह डेमो असते आपल्याकडे. वळून घे तिकडे तोंड कर, परत डम्पिंग कर सगळ्यांना. हा सगळे सगळे आहे तेवढं थांबा. एक टन लोड घेते मामा, एक टन ते. तर शंभर सीसीच्या वरती तुमची कुठलीही गाडी असू द्या, त्याला आपण ही रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग. हा इकडे पुढं दारा फक्त सगळ्यांनी, म्हणजे पुढं उचलन. पुढं दारा मामा फक्त पुढच्या फाटलेला. ओके हा बास का, ओढतंय का? घे खाली आता. तर Indian Agro Industries Chakan Pune, Santosh Nagar Bham, चाकणपासून पाच किलोमीटरवर संतोष नगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे. अजून जरी आपण सात आठ दहा माणसं उभा केली तरी काही अडचण नाही, एक हजार किलो नेतंय. हा ए थांब थांब, त्यांना उतरू दे व्यवस्थित.
फिरवचा आण राऊंड आण फिरून. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपली कंपनी. हा कुठल्या गाडीला बनवतो तसं काही नाही आहे. तुमचं पॅशन, स्प्लेंडर, बजाज नवी जुने कुठली असू द्या, फक्त त्याला काय चालू कंडिशनमध्ये पाहिजे आपली गाडी, त्याला म्हणजे इंजिन तुमचं वर्किंगमध्ये पाहिजे रेग्युलर. हा मग काय अडचण नाही, तुमची कुठली गाडी असू द्या, हा सिटी डॉन असू द्या कुठली, परत ते C D hundred S S असू द्या. थांबवतो. तर या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. Nine six double nine one double zero double two five. घे इकडे पुढे घे ना, डम्पिंग करून ठेव इथं. तर समोर आपण डबल शॉक ऑब्झर्वर दिलेत, खाली P T O power converted shaft आहे, परत पाटे दिलेले आहेत, डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, तसेच रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. गाडीचे रेग्युलर गिअर आणि ब्रेक तुम्हाला ॲज it is तुमच्या हातामध्येच आहेत. तर अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. ऑनलाईन जरी बुकिंग केली तरी डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर अधिक माहितीसाठी आम्हाला आपला जो नंबर आहे या नंबरला संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळू शकता. Nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. आपला व्हॉट्सअपला ह्या नंबरला हाय केलं तुम्हाला सगळं संपूर्ण माहिती येते सगळी व्हॉट्सअपला.
नंबर सांगा बरं तुमचा.
ठीक आहे, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. त्याला समोर कसं आहे, समोरनं उचलायची भीती नाही किंवा पलटी व्हायची भीती नाही, असं बी पलटी होत नाही किंवा पुढनं तुम्ही लोड टाकला म्हणून पुढनं उचलत नाही. लोड बॅलन्स एकदम प्रॉपर केलं आहे. समोर आपण डबल शॉकअप जर लावल्यामुळं पुढं लोड क्षमता, सस्पेन्शन क्षमता सगळं एकदम चांगलं राहतं त्याला. असं मजबूत तुम्हाला वाटलं का आता, म्हणजे काय असं उचलायचं किंवा पडायचं फिरायचं काय? आणि लोड वगैरे बिंदास टाकू शकता, काळ्या रानात म्हणलं तरी तुम्ही टाकू शकता, आणि आपल्या प्लेन रानाला तर काय अडचणच नाही आहे तुम्हाला. आणि मेंटेनन्स याच्यामध्ये काय आहे, गाडीचं जे काय सर्व्हिसिंग असेल बेसिक तेवढंच करणे. पाठीमागं तुम्हाला काय म्हणजे आता हे हायड्रोलिक जर गाडी असेल तर त्याला हायड्रोलिक ऑइल तेवढं ॲड करावं लागतंय, आणि बिना हायड्रोलिक असेल त्याला तर काही मेंटेनन्स नाहीच आहे तुम्हाला, म्हणजे त्याला डायरेक्ट म्हणजे फक्त पुढं गाडीचं काय असेल तेवढंच करायचं. मागच्या चाकाला पॉवर दिली, मागच्या चाकाला पॉवर दिल्यामुळे काय होतंय, स्लिप वगैरे मारायचं काय धोका नाही. आता बऱ्याचदा काय होतं, टू व्हीलर बनवतात पण काढून म्हणजे सोडायचे जोडायचे बनवतात, बरोबर. ह्याला कसं आपण मागच्या चाकाला पॉवर दिल्यामुळे तुमचं स्लिप मारत नाही, त्याच्यावर लोड पूर्ण आहे आणि लोड त्यामुळे जास्त टाकू शकतात. तसे जे बघता ना तुम्ही, ज्याला मागचं चाक ठेवून ट्रॉली जोडतात, शंभर दोनशे किलो टाकलं तुम्ही तर एक्स्ट्रा टाकलं की परत स्लिप मारते. तसं ह्याला तुम्ही एक टनापर्यंत आरामात टाकू शकता. तर गाडी तुमची आपली शंभर सी सी पाहिजे, म्हणजे ही पॅशन प्लस असू द्या, प्रो असू द्या, किंवा म्हणजे कुठल्या गाडी पल्सर वगैरे.
आणि महाग जरी तुम्हाला समजा याला छत वगैरे करून पाहिजे असेल, समजा काय कुणाचं दुकान असतात किंवा हॉटेल म्हणा, आईस्क्रीम गाडा, पाणीपुरी वगैरे, तरी पण आपण तसं बी डिझाईन याला बनवतो. आता तुम्हाला शेणखत वगैरे टाकायचं म्हणलं तर ह्याला मागचं फळकं वगैरे काढता येतं सगळं हे मागचं. आणि जर समजा ह्याला समजा तुम्हाला वर्ण छत पाहिजे किंवा पूर्ण पॅक बंद पाहिजे, तसं पण आपण करून देतो तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास आम्हाला संपर्क साधा. Indian Agro Industries, Chakan, Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर, बाम. ठीक आहे. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. Nine six double nine one double zero double two five. Fabricated body अतिशय हेवी आहे, मजबूत आहे आणि समोर डबल शॉकअप जर आहेत, लोड क्षमता, सस्पेन्शन क्षमता सर्व चांगलं आहे. Indian Agro Industries Chakan.